नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सदुसष्टावा प्रजासत्ताक दिन देशभरात उत्साहात साजरा. फ्रान्सवा ओलांद यांच्या उपस्थितीत लष्करी संचलन आणि संस्कृती दर्शन सोहळा. राज्यातही प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम. येत्या वर्षात राज्यातली पन्नास शहरं स्वच्छ करण्याचा सरकारचा संकल्प. युद्धभूमीवर पराक्रम गाजवणाऱ्या वीरांचा सन्मान. लान्स नायक नाथ गोस्वामी यांना मरणोत्तर अशोकचक्र तर कर्नल महाडिक यांना शौर्यचक्र. ऑनलाईन तक्रारींची सेवा देणाऱ्या आपलं सरकार या वेब पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. आणि ॲडलेड इथं झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात भारताकडून ऑस्ट्रेलियाचा सदतीस धावांनी पराभव. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या सदुसष्टाव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज नवी दिल्लीत राजपथावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राष्ट्रपतींनी यावेळी तिन्ही सैन्य दलांकडून मानवंदना स्वीकारली. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्यासह विविध मंत्री, पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं लोक या सोहळ्याला उपस्थित होते. युद्धभूमीवर पराक्रम गाजवणाऱ्या वीरांना या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित केलं. यंदाच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यात पहिल्यांदाच फ्रान्सच्या लष्करी तुकडीनंही संचलन केलं. देशाची शस्त्रसज्जता आणि सामर्थ्य यांचं दर्शन घडवणारी विविध शस्त्रास्त्र आणि क्षेपणास्त्र यांचं संचलन यावेळी झालं. सव्वीस वर्षानंतर पहिल्यांदाच लष्कराच्या श्वान पथकानंही संचलनात भाग घेतला. यावेळी सतरा राज्यातल्या संस्कृतींचं दर्शन घडवणाऱ्या चित्ररथांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. यात भारतीय संस्कृती, पारंपरिक उत्सव आणि स्थापत्यकला यांचं मनोहारी प्रदर्शन करण्यात आलं. नागपूरच्या शालेय विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातलं पारंपरिक सोंगी मुखोटा हे लोकनृत्य यावेळी सादर केलं. वेगवेगळ्या प्राण्यांचे आकर्षक मुखवटे घालून हे नृत्य केलं जातं.
मुख्य सोहळ्याच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडिया गेटवरच्या अमर जवान ज्योतीपाशी शहीदांना आदरांजली वाहिली. देशाच्या सदुसष्टाव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज राज्याच्या मुख्य सोहळ्यात शिवाजी पार्क इथं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे इतर मंत्री आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पोलीस दल आणि इतर संरक्षण दलांनी राज्यपालांना मानवंदना दिली.
गोवा पोलिसांनंतर येत आहे बृहन्मुंबई पोलीस सशस्त्र दल. वेधून घेणारं आणि वातावरण भरून टाकणारं असं हे पथक. नेतृत्व करतायत बँड मेजर पोलीस शिपाई अक्षय सावंत.
प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यपालांनी जनतेला उद्देशून संदेश दिला आहे. किमान प्रशासन आणि जास्तीत जास्त सुशासन या ब्रीदवाक्याचं पालन करत राज्य सरकार वाटचाल करत असल्याची ग्वाही राज्यपालांनी दिली. सरकारनं सेवा हक्क कायद्याखालच्या सत्तेचाळीस सेवा ऑनलाईन सुरू केल्यात. स्वच्छ भारत अभियानांतर्गत राज्यातली पन्नास शहरं या वर्षाअखेरीस संपूर्णपणे स्वच्छ होतील असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. राज्यपालांनी आपल्या भाषणात सरकारनं हाती घेतलेले प्रकल्प आणि योजनांचा आढावा घेतला. राज्यात ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त सर्व जिल्ह्यात शासकीय कार्यक्रमात ध्वजवंदन करण्यात आलं.
भारताच्या सदुसष्टाव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी शौर्य पुरस्कारांची घोषणा केली. युद्धभूमीवर दुर्दम्य साहस आणि अतुलनीय पराक्रम गाजवणाऱ्या लष्कर आणि पोलीस दलातल्या तीनशे पासष्ट जणांना या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनी आज लान्स नायक नाथ गोस्वामी यांना मरणोत्तर सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्रानं सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या पत्नी भावना गोस्वामी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याशिवाय चौघांना कीर्तिचक्र आणि अकरा जणांना शौर्यचक्र घोषित झालं. कीर्तिचक्रामध्ये दोन तर शौर्यचक्रापैकी चौघांना मरणोत्तर पुरस्कार जाहीर झालेत. इतर शौर्य पुरस्कारांमध्ये अठ्ठेचाळीस सेना पदकं, चार नौदल पदकं, दोन हवाई दल पदक आणि एकोणपन्नास अतिविशिष्ट सेवा पदकांचा समावेश आहे. याशिवाय पोलीस आणि निमलष्करी दलातल्या आठशे एक्केचाळीस जवानांनाही राष्ट्रपती पोलीस पदक आणि इतर सेवा पदकं जाहीर झाली आहेत. शौर्यासाठी पोलीस दलातल्या एकशे एकवीस तर विशिष्ट सेवेसाठी एकोणनव्वद अधिकाऱ्यांना गौरवण्यात येणार आहे. साताऱ्याचे सुपुत्र आणि देशासाठी शहीद झालेले कर्नल संतोष महाडिक यांना केंद्र शासनानं मरणोत्तर शौर्य पदक जाहीर केलं. कुपवाडा सेक्टर इथं अतिरेक्यांशी लढताना त्यांना वीरमरण प्राप्त झालं. कर्नल संतोष महाडिक यांना पुरस्कार जाहीर झाल्याचं समजल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
पुरस्कार मिळाला ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचबरोबर हा पुरस्कार मिळाल्यामुळे आम्हाला अभिमानी आहे की त्यानं काहीतरी देशासाठी वडिलांच्या इच्छेप्रमाणे करून दाखवलं. त्यानं त्याचं नाव सिद्ध केलं, त्यानं त्याचं काम चांगलं केलं, त्यामुळे त्याच्याविषयी आम्हा सर्वांना खूप अभिमान आहे.
राज्य शासनाच्या डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत आपलं सरकार हे पोर्टल आज राज्यातल्या सर्व जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. या मोहिमेचा हा दुसरा टप्पा आहे. या वेब पोर्टलमुळे सर्वसामान्य जनतेला प्रशासन उपलब्ध असून हे ऑनलाईन प्रजासत्ताक असल्याची भावना मुख्यमंत्र्यांनी याप्रसंगी व्यक्त केली. या पोर्टलवर नागरिकांना ऑनलाईन तक्रारी दाखल करता येतील. यासाठी तक्रारदाराचा ईमेल आयडी आणि मोबाईल क्रमांकांची नोंदणी करावी लागेल. यावरच नागरिकांना तक्रारीचा मागोवाही घेता येईल. गेल्या वर्षी प्रजासत्ताक दिनाला सरकारनं या मोहिमेचा पहिला टप्पा सुरू केला. या वेब पोर्टलला नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला. आता राज्यभरातल्या नागरिकांना हे पोर्टल उपलब्ध होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची प्रकृती उत्तम असून उद्या त्यांना रुग्णालयातून सोडण्यात येणार असल्याची माहिती रुग्णालय सूत्रांनी दिली. आपली प्रकृती चांगली असल्याचं पवार यांनीही ट्विटरच्या माध्यमातून कळवलंय. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना दोन दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. खेळाडूंसाठीच्या पहिल्या कार्यशाळेचा लोकार्पण सोहळा आज मुंबईत क्रीडा मंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते झाला. खासदार गोपाळ शेट्टी या कार्यक्रमाला उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच खेळालाही महत्त्व द्यावं, त्यामुळे उत्तम खेळाडू घडतील असा विश्वास विनोद तावडे यांनी या प्रसंगी व्यक्त केला. हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कयाधू नदीवर उच्च पातळीचे साखळी बंधारे व्हावेत, नवीन सिंचन आणि साठवण तलावांची निर्मिती करण्यात यावी, पाण्यासंबंधीच्या प्रलंबित कामांना तत्काळ मंजुरी देऊन ती पूर्ण करावीत, हिंगोली जिल्ह्याचा स्वतंत्र सिंचन अनुशेष काढण्यात यावा, ह्या आणि इतर मागण्यांसाठी जिल्ह्यातल्या जवळपास एकशे दहा गावातल्या लोकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. माजी खासदार शिवाजी माने यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप कांबळे यांनी मोर्चाला सामोरं जात संबंधित मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. आणि आता बातमी क्रिकेटची. ॲडलेड इथं झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा सदतीस धावांनी पराभव केला. भारतानं प्रथम फलंदाजी करत ऑस्ट्रेलियापुढे एकशे एकोणनव्वद धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. भारताचे सलामीवीर बाद झाल्यानंतर विराट कोहली आणि सुरेश रैना यांनी भारताची फलंदाजी सावरली. कोहलीनं एकावन्न चेंडूत नाबाद नव्वद धावा काढल्या, सुरेश रैनानं एक्केचाळीस तर रोहित शर्मानं एकतीस धावा काढल्या. भारताचा डाव तीन बाद एकशे अठ्ठ्याऐंशी धावांवर आटोपला.
या धावसंख्येचं लक्ष्य गाठताना ऑस्ट्रेलियाच्या फिंच वगळता कुठल्याही फलंदाजाला चांगली धावसंख्या उभारता आली नाही. भारतातर्फे अश्विन जडेजानं आणि नवोदित खेळाडू हार्दिक पंड्यानं प्रत्येकी दोन बळी घेतले. ऑस्ट्रेलियाचा डाव एकशे एकावन्न धावातच आटोपला. हवामान. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं सहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस, किमान चौदा, नागपूर एकतीस आणि अकरा, पुणे तेहतीस आणि अकरा, औरंगाबाद बत्तीस आणि तेरा, नाशिक बत्तीस आणि आठ, कोल्हापूर बत्तीस आणि अठरा, रत्नागिरी तीस आणि सोळा, सोलापूर पस्तीस आणि सतरा, अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. सदुसष्टावा प्रजासत्ताक दिन देशभरात उत्साहात साजरा. फ्रान्सवा ओलांद यांच्या उपस्थितीत लष्करी संचलन आणि संस्कृती दर्शन सोहळा. राज्यातही प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम. येत्या वर्षात राज्यातली पन्नास शहरं स्वच्छ करण्याचा सरकारचा संकल्प. युद्धभूमीवर पराक्रम गाजवणाऱ्या वीरांचा सन्मान. लान्स नायक नाथ गोस्वामी यांना मरणोत्तर अशोक चक्र तर कर्नल महाडिक यांना शौर्यचक्र. ऑनलाईन तक्रारींची सेवा देणाऱ्या आपलं सरकार या वेब पोर्टलचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. आणि ॲडलेड इथं झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात भारताकडून ऑस्ट्रेलियाचा सदतीस धावांनी पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज देशभरात सर्वत्र प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्याच पार्श्वभूमीवर नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं रक्षण आणि सामाजिक न्यायासोबत विकासाच्या समान संधी या तत्वांवर आधारित सर्वसंपन्न आणि समर्थ प्रजासत्ताक भारताच्या निर्मितीचे आपले आजवरचे प्रयत्न आणि सद्यस्थिती याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार दिलीप चावरे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.